सांगली येथील राणी सरस्वती कन्या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवरती नृत्य सादर केलं. त्याचबरोबर नाटिकाही सादर करून त्यातून संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा मेधा भागवत, संस्थेचे कार्यवाह उषाताई कुलकर्णी उपस्थित होत्या.
तर या दिवशी देणगी पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मुंबईच्या ज्येष्ठ साहित्यिका माननीय माधवी कुंटे या आलेल्या होत्या आणि त्यांनी लहान लहान उदाहरणाद्वारे विद्यार्थिनींना सकारात्मकतेचे महत्त्व पटवून दिले. यामध्ये त्यांनी अब्राहम लिंकनचं एक उदाहरण दिलं होतं, ते मला खूप भावलं होतं की ते त्यांना कितीही वेळा अपयश आलं तरी ते 52व्या वर्षी, म्हणजे 11 वेळा अपयश येऊन 52व्या वर्षी ते राष्ट्राध्यक्ष झाले. म्हणजे अशी लहान उदाहरण.